आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज, आवाज जनतेचा.
आकोट तालुक्यातील सर्वसामान्य जनतेच्या भूमिहीन, अल्पभूधारक, गोरगरीब जनतेच्या न्याय आणि हक्कासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आकोट तालुक्याच्या वतीनं माननीय रामदासजी आठवले साहेब, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री, भारत सरकार यांच्या आदेशावरून सामान्य जनतेच्या जीवनावश्यक मागण्यांकरिता आपल्या कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला असून त्यातील प्रमुख मागण्या खालीलप्रमाणे आहेत. श्रावणबाळ निराधार योजना आणि संजय गांधी निराधार योजना यांना 2100 रुपये दरमहा अनुदान देण्यात यावे. दरमहा त्यांच्या अनुदानाचे वाटप करण्यात यावे. रमाई घरकुल आवास योजना आणि प्रधानमंत्री आवास योजनेकरिता अतिक्रमण असलेल्या सरकारी जागा नियमाकुल करून त्यांना घरकुलाचा लाभ देण्यात यावा. SDO व तहसीलदार लेआउट असलेल्या जागेवर प्रधानमंत्री आवास योजनेचा व रमाई आवास योजनेचा लाभ देण्यात यावा. ज्यांच्याकडे राशन कार्ड असून ते धान्यापासून वंचित आहेत त्या लाभार्थ्यांना धान्याचा लाभ देण्यात यावा. स्वस्त धान्य दुकानात गहू, तांदूळ, साखर, डाळ, तेल या जीवनावश्यक वस्तूंचा दरमहा वाटप करण्यात यावं. गायरान जमिनीवर पीक काढत असलेल्या भूमिहीन शेतकऱ्याला त्यांच्या नावे कायमस्वरूपी पट्टे देण्यात यावेत. शहरी विभागात घरकुलाला 2.5 लाख रुपये मानधन देण्यात येते, तसेच ते मानधन ग्रामीण विभागाला लागू करण्यात यावे. गुंठेवारीत प्रलंबित असलेले लेआउट प्रकरण सुरू करण्यात यावे. या सर्व मागण्या त्वरित पूर्ण करण्यात याव्या आणि त्यांचं अनुपालन अहवाल संबंधित निवेदनकर्त्यांना पत्राद्वारे देण्यात यावे ही विनंती. अन्यथा यावर कोणत्याही प्रकारची कार्यवाही केली गेली नाही तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यातर्फे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल याची नोंद घ्यावी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एकच प्रहार न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रामदासजी आठवले साहेब तुम आगे बढ़ो. निराधाराच्या मानधनामध्ये वाढ झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा.